घुग्घूस औद्योगिक शहर हे काळ्या कोळशाकरता सर्व दूर प्रसिद्ध आहे. या कोळशाच्या अवैध तस्करीमुळे कधीकाळी या शहरात अनेक माफिया निर्माण झाले, अनेकदा टोळी युद्ध झाले. मात्र बदलत्या काळानुरूप कोळसा तस्करही आता स्मार्ट झाले असून कोळसा तस्करीचा प्रकारही बदललेला आहे. घुग्घूस शहरालगतच्या म्हातारदेवी मोर्सा या ठिकाणी फ्युएलको या खाजगी रेल्वे सायडिंगचा शुक्रवार दिनांक तीस मे रोजी विधिवत पूजा करून पहिली कोळसा भरलेली रॅक पाठविण्यात आली आणि इथूनच मो-, एका मोठ्या अशा भ्रष्टाचाराला सुरुवात झालेली आहे. या भ्रष्टाचारात मोठमोठ्या राजकीय व्यक्तींचा सहभाग असल्यामुळे सध्या शासनाचा याकडे हेतुपूर्वक दुर्लक्ष होत आहे.
हुलको रेल्वे सायडिंगमुळे माता खाजगी रेल्वे सायडिंगमुळे म्हातारदेवी येथील लोकांना प्रदूषण असल्यामुळे खूप त्रास होत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीवर त्या डस्ट जात आहे आणि या कोळशाची काळी काळाबाजारी होत आहे. त्या त्या कोळशी या सायडिंगकडे कोणाचंही लक्ष नाही आणि त्यामुळं सामान्य लोकांना घुग्घूसला जाताना सुद्धा त्रास होता. सिंगल रोड आहे, ओव्हरलोड गाड्या येते आणि जे शेतकरी या सायडिंगच्या बाजूने जात होते त्यांचा सुद्धा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तेव्हा त्या शेतकऱ्यांना प्रश्न आहे, हा प्रश्न आम्ही सांगावा कुणाला? काही लोक म्हणतात की ही सायडिंग मुंबईच्या जवळची आहे आणि काही लोक म्हणतात ते नागपूरच्या सुद्धा जवळची आहे. तर खाजगी माणसाने हा प्रश्न सांगायला कोणाचा, असा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना पडत आहे. तेव्हा शासनाला हेच विनंती आहे की हे प्रदूषण बंद, हे सायडिंग बंद करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि ह्या रोड सुद्धा व्यवस्थित बनवतावा, जेणेकरून इथं अपघात होणार नाही. आणि जर अपघात झाला तर हे रेल्वे सायडिंगचे ट्रक आणि ह्या कोल कोलवासीच्या ट्रकामुळे अपघात होणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील अशी मी लोकांना हमी देतो. आणि हे सर्व गोष्ट करत असताना यांनी लोकांना न्याय द्यावा, नाहीतर रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
मांडवकर, राहणार म्हातारदेवी. हां, शेत शेत नंबर शेत शेत सर्वे नंबर एकशे पासष्ट एकशे एकोणसत्तर, एकूण आराजी एक हे- अ, सहा हेक्टर तेवीस आर. रस्त्यामुळे खूप त्रास आहे. शेती शेती कशी करायची हे समजत नाही. आमचा ह्या जाण्या येण्याचा मार्ग चाळीस वर्ष झाले आम्ही एका ह्या मार्गाने जात आहोत, तर ह्या आमचा मार्ग रोखला गेलेला आहे. कंपनी हुलको रेल्वे सायडिंग ह्या कंपनीने आमचा जाण्यायेण्याचा मार्ग रोखलेला आहे, कुलूप ताला लावलेला आहे. तर आम्ही जायचं कसं या आम्हाला चिंता पडली आहे.
कोळसाचं.
रे रेल्वे सायडिंग हे प पस्तीस वर्षासाठी रिलीज दिलेली आहे, तर हे का काळा बाजार करासाठी का? ह्या आमच्या शेताच्या साईडने एक करोड डंपर टाकलेले आहे राख. हे राख इतकी खराब आहे का हे राख उडल्यावर डोळ्याचे अंगार होतात आणि ह्या सर्व गोष्ट आमच्या शेतामध्ये प- प- पसरत आहे. तर आम्ही शेती कशी करायची हे आम्हाला आम्ही येणाऱ्या काळामध्ये जे- हे आपला चिखल होऊन सगळे आमची शेती होणार नाही आणि आम्ही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही रेल्वेसुद्धा अडवून हा काळा बाजार रोखण्यात येईल.
नमस्कार, माझं नाव संध्या रवींद्र पाटील, मी म्हातारदेवी गावचे सरपंच. आणि माझं एकच म्हणणं आहे की जे आमच्या साईडला जो फुलको आहे रेल्वे सायडिंग, ते लीजवर घेतली म्हणून असं म्हणत आहे त्यांनी पस्तीस वर्षासाठी. पण आम्ही जे जो रस्ता आहे तो शेतकऱ्याचा तीस ते पस्तीस चाळीस वर्षापासून जे ले- म्हणजे तिथून शेतकरी येणं जाणं करत आहे, मग ते शेतकरी जायचे कुठून? आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे हा डस्टामुळे जे आता शेतीला नुकसान होणार, कापसाला भाव नाही मिळणार किंवा कापसावर डस्ट राहणार, शेतकरी खूप नुकसानामध्ये जाणार ना आणि त्याची नुकसान भरपाई कोण देणार? वरून जड वाहतुकीमुळे खूप आमच्या गावाला म्हातारदेवीला पहिलाच त्रास. रेल्वे गेटवर एवढी सारी गर्दी राहते, कधी कोणती हानी जर झाली तर त्या हानीसाठी जिम्मेदार ते कंपनी राहणार स्वतः. मे महत्वाचं म्हटलं तर मोठ्या मोठ्या हायवा जाते, शेतकरी जाणार, मुलं बाळं जाणार आणि ट्रॅफिक एवढी मोठी झाली, कारण की आता हे मधात माया कोलवासरी आहे इकडे, आता नवीन हे कंपनी स्टीलवाली झालीच आहे. आणि कसं आपली रहदारी आहे, आम्ही गावातले व्यक्ती आहोत, तर आम्ही समस्या मांडण्याच्या कुठं आणि जायचं कुठं? महत्वाचं म्हणजे कसं कंपनीवाले ऐकत नाही, मुजुऱ्या करते. आम्ही गेलो होतो शेतकऱ्याच्या समस्या मांडण्यासाठी, शेतकरी पण आले होते, पण त्यांनी म्हणत होते की आमची कंपनी आहे तर आम्ही अंदर जात कसं, पण शेती जेव्हा आमचं आहे तर आम्ही कम करणारच नाही शेती, तर मग आम्ही खायचं कुठून?